नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत हिरव्या मुगाची उसळ. तर हिरव्या मुगाची उसळ करण्यासाठी आपल्याला जास्त काही एफर्ट्स घेण्याची गरज नाही, कारण सांगते तुम्हाला. तर इतर भाज्यांप्रमाणे आपल्याला जास्त निवडानिवड किंवा कटिंग चॉपिंग वगैरे काही करावं लागत नाही किंवा आदल्या दिवशी रात्रभर सात आठ तास भिजवण्याची सुद्धा गरज नाही. अगदी तीन शिट्ट्यामध्ये शिजणारे हे मूग असतात. तर आपण रोज तर डाळ भातासाठी कुकर लावतच असतो, तर त्याचबरोबर आपण मूगही लावले तर ते पटकन शिजून जातात. हिरवे मूग जर आपण खाल्ले तर त्याचे खूप फायदे असतात. कारण सांगते, कारण हिरव्या मुगामध्ये प्रथिने असतात, व्हिटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, त्याचबरोबर फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सचा देखील समावेश असतो. इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक कटिंग करून घेतलेला आहे. बारीक साईजचा टोमॅटो सुद्धा आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचा आहे. आपल्या आवडीनुसार कोथिंबीर. इथे मी डाळ भाताच्या कुकर सोबतच मुगाला देखील तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर एखादी मिरची तुम्ही घालू शकता, अदरवाईज ही स्टेप स्किप करू शकता. इथे कढईमध्ये मी तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी थोडीशी तडतडली की मग आपण घालणार आहोत जिरं. आता आपण जो कट करून घेतलेला कांदा आहे तो घालणार आहोत आणि गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत. आपला परतून झालेला आहे. आता एक हिरवी मिरचीचे दोन तुकडे करून घातले आहेत. आता जो टोमॅटो कट करून घेतला होता तो घालूया आणि त्याला पण आपण एक दोन तीन मिनिटं परतून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता कांदा, टोमॅटो, मिरची आपलं मस्त परतून झालेला आहे. आता एक tablespoon ginger garlic paste घालूया. जिंजर गार्लिक पेस्ट आपली एक मिनिटभर परतून झालेली आहे. आता आपण इतर मसाले घालूया. धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि चवीनुसार तिखट किंवा कांदा लसूण मसाला. आता हे सर्व मसाले घालून एक मिनिट आपल्याला परतून घ्यायचंय, जास्त नाही परतायचं. आता आपले मसाले परतून झालेले आहेत. जो आपण शिजवून घेतलेला मूग आहे तो घालणार आहोत. हा मूग शिजवताना मी थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे फोडणीमध्ये तुम्ही मीठ घालू नका. जर मूग शिजवताना तुम्ही मीठ घातलं असेल तर फोडणीमध्ये घालू नका आणि जर घातलं नसेल मीठ शिजवताना तर तुम्ही नंतर फोडणीमध्ये घालू शकता.
तर इथे आपली चमचमीत अशी मुगाची उसळ तयार आहे. तर तुम्ही गरमागरम चपाती किंवा भाकरी नाहीतर भातासोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. तर या हिरव्या मुगामध्ये अनेक पोषक तत्वे असतात, त्यामुळे आपल्या शरीराला याचा खूप फायदा होतो. हिवाळ्यात हिरव्या मुगाचे सेवन केल्याने आपल्या पोटाचं आरोग्य चांगलं राहण्यास आपल्याला मदत होते आणि आपली पचनक्रिया सुद्धा सुधारते. आणि मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी सुद्धा हिरव्या मुगाच्या आहारात समाविष्ट करणे फायद्याचे ठरते.